नमस्कार मंडळी, बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो, पण काही करून ती सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात टिकतच नाही. यासाठी सतत आपल्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असते. बघा, यासाठीच आपल्याला खास होलिका जी होळी आहे त्या दिवशी खास उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या आजूबाजूला कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या, ती आपल्यापासून दूर जाणार आहे, याची मी तुम्हाला 100% खात्री देते. आपल्याला होलिका दहन झाल्यानंतर तेथील जी राख आहे ती आपल्याला रात्री घरी आणायची आहे. घरी आल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये ती ठेवायची आहे. ते भांडं स्वच्छ असावं. तुम्ही स्टीलचं, पितळाचं, तांब्याचं कोणतंही घेऊ शकता. त्यानंतर थोडीशी राख त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील वापरू शकता. त्यासोबतच आपल्याला त्यात थोडेसे खडे मीठ घालायचे आहे. खडे मीठाने आपली जी आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा दूर होत असते. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये ते ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील